माणसाने चतुर असावं की प्रामाणिक हे ज्याच्या त्याच्या संस्कारांवर अवलंबून असतं. कारण चतुरपणाला 4 दिवसांची चमक असते, पण प्रामाणिकपणा आयुष्यभर चमकत राहतो. वेळ निघून गेल्यावर फक्त पश्चाताप करावा लागतो, म्हणून वेळ आहे तोपर्यंत समजून घेत जा. माणूस एकदा निघून गेला की परत येत नसतो. समजावण्यापेक्षा कधीतरी समजून घेणे महत्त्वाचे ठरते. नेहमी माझेच खरे आहे असे म्हणून चालत नसते. परिस्थिती तुमची परीक्षा बघत आहे, तुम्ही फक्त टिकून राहा. नाती नक्कीच जपावीत अगदी मनापासून, पण आपली किंमत नाही अशी जाणीव होताच दूर होण्याची पण तयारी ठेवावी. भूतकाळातल्या चुका दुरुस्त करता येत नाहीत, पण वर्तमान काळामध्ये परिस्थितीचं भान ठेवलं तर भविष्यकाळ बदलण्याशिवाय राहत नाही. हजारो लोक येऊन कान भरून जातील, पण विश्वास कोणावर ठेवायचा हा निर्णय मात्र आपला असतो. माणसाला चमकायचे असेल तर त्याला स्वतःचा प्रकाश होता आले पाहिजे आणि झळकायचे असेल तर स्वतःचेच तेज निर्माण करता आले पाहिजे.